आता आत्ताच आलास आणि कपडे बदलून चाललास लगेच.
अरे काम असते, जायला पाहिजे की.
काय काम आहे?
अरे जाऊन येते की, आल्यावर सांगतोय तुला काय विषय एवढा.
आत्ता सांग.
हे असं करू नये ना ते.
ए सांग म्हणताना तू कधी काम बा कामा बाहेर गेला नाहीस, काय सांग?
अरे काम आहे जरा, आता जाय बाहेर जाणार आहे मित्र मी.
काय काम आहे तेवढं सांग.
अरे ते कोल्हापूरला जायचं म्हणालाय तो.
आता कोण गेलं होतं काय?
आता काम आहे, जेवायला चाललोय बाहेर.
आता नाही जायचं.
आता जेव त्याला येतो म्हणून सांगितलंय.
नाही जायचं, मी सांगेन.
अरे पण असं का, असं अडचणीत का आणताय का तुम्ही मला? हा
आता किती वाजले?
आता वाजलेत किती? आठ वाजलेत.
हं.
मग आठ वाजल्यास सगळं बरोबर आहे. एकदा त्याला ते सांगितलंय मी येतो म्हणून, आणि त्यात जर तू असं करत असेल तर मी काय करायचं सांग बरं.
आता अंधाराचं कोण गेलं होतं काय एवढं?
अरे पण गाडी चालू, फोर व्हीलर घेऊन चालू आहे आम्ही.
जेवढं सांगितलं तेवढं ऐकायचं.
हा ए अरे एक तर घरात तर खाऊ दे.
नाही जायचं. नाही जायचं.
ऐक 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 जरा ऐक. एक तर घरात तुम्ही श्रावण केला, श्रावणीमुळे घरात तर खाऊ देत नाही. आता तो बाहेर देतो म्हणलाय, खायला चालू तर असं का ग?
एक महिनाभर पाळायचं श्रावण. तू पण पाळायचं एक महिनाभर.
हा अरे पण पाळतोय असं.
पाळायचं, बाहेर जेवायचं नाहीये.
अरे काय रे असं करू नये.
एकदा सांगितलं ऐकायचं. देवाचं आहे ना, गप्प म्हणा.
देवाचा बरोबर आहे की, सगळं मान्य आहे. हा बघ ऐक,
जेवढं सांगितलं ऐकायचं.
बघ ते जाऊ दे आता ऐक. मटण जर मा- आम्ही कधी नाही तर चाललोय, अचानक त्यानं हे केलाय. आम्ही नाही म्हणून कसं चालणार? आज नाही आ उद्या ते बायकोचं पण म्हणला तर मला
मी सांगेन, मी सांगेन त्यांना. बायकोचं बाई म्हणलं तर बाई काय मग एवढा का भूक पडत नाही अंगाला.
आ भोक पडत असं म्हणजे प्रत्येक वेळेस असं खेळ घालून नये. असं ऐक ऐक ऐक, तसं नव्ह, मला गोष्ट सांग. आता मित्र बोलवलाय, मग मित्र बोलवलाय, मित्रासंग जायला नको का? आ आय बरं आता पाळायचं असतं.
श्रावण हा एक महिनाभर पाळायचं असतंय, तेवढं तर पुण्य कमू दे.
ऐक ऐक ऐक, बरोबर. मग श्रावण पाळायचं असते, मान्य झालं. आता ऐक, मित्र आहेत, मित्र मित्र जातोय कधी तर आयुष्यातनं कधी तर चाललोय. त्यात पप्पा गावाला गेल्यात, पप्पा असता तर मी गेलो असतो का? पप्पा जाऊ देतात का? हा असं का करता ग? आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरा दुसरं काम आहे मला, मित्रासंग नाही बाहेर दुसरीकडे चाललोय.
काय काम आहे?
हा पण नाही सांगायचं, परत आल्यावर सांगतो.
काय काम आहे तेवढं सांग.
नाही ग, परत सांगतो की तुला, कधी तर सांगतो परत.
काय काम आहे सांग. ए जेवढं सांग विचारलं तेवढं सांग.
असं करू नको.
मग मी जाऊ देणार नाही. मग
नाही असं काम आहे,
जाऊ देणार नाही.
असं नाही करायचं असते. बायको आहे, माझी बायको आहे, शानी आहे बारकी माझी बायको, शानी आहे माझी बायको, शानी आहे.
ए जेवढं सांगितलं ऐक. नाही आहे मी शाने. नाही आहे मी शाने.
ए लय शानी आहे माझी बायको, खोळी नाही माझी बायको.
हं.
असं करू नये बायको. जाऊ दे की, अरे जाऊ दे की, लय महत्वाचं काम आहे, लय लय महत्वाचं काम आहे.
ए गप्पे. नाही जायचं. नाही जायचं.
असं करू नको ग, प्लीज प्लीज, लय लय महत्वाचं काम आहे.
नाही जायचं. नाही. नाही. नाही म्हणजे नाही.
अरे मी मित्राकडे नाही चाललो, दुसरीकडे चाललोय का जरा, जाऊन येतो की.
खरोखर जाऊन येतो. दहा वाजेपर्यंत माघारी. हा.
नक्की दहा?
दहाला म्हणजे दहाला येतो, दहाच्या आत येतो.
चालतंय.
आणि काय सांगू?
चालतंय, ठीक आहे.
जेवण जेवण करू नकोस माझं, कारण की मी दुसरीकडे जेवायला चाललो, मैत्रिणीच्या घरी जेवायला चाललो का.
हं. जा.
मैत्रिणीने जेवायला बोलवले. वाद घाल की, वाद घाल की, म्हणजे तुम्हाला नाटकी चालल्या.